सगळ्यांकडेच असतो. महेश सर, खूप छान. अशीच एक आठवण सांगणारी गोष्ट. पद्मजने पूर्णावर लहानपणापासून प्रेम केलं होतं. त्याचं बालपण तिच्याबरोबर लपंडाव खेळण्यात गेलं, तर त्याचं टीन एज तिच्या कॉलेजच्या गप्पा ऐकण्यात गेलं होतं. असं करत असताना त्यांच्या मैत्रीचं प्रेमात कधी रूपांतर झालं त्यांना कळलंच नाही. इतरही मित्रमैत्रिणी होत्या, पण पूर्णा त्याच्यासाठी हिरा होती. त्या दिवशी यामिनी बुक स्टॉलमध्ये भेटली. खूप दिवसात कोणाशीच भेट झाली नाही, कोणीच भेटलं नाही. माझं इंजिनिअरिंगचं शेवटचं वर्ष होतं. मी स्वतःला अभ्यासात गुरफटून घेतलं होतं. पुढे खूप प्लान्स होते. अर्थातच ते प्लान्स माझ्या आईबाबांसाठी आणि पूर्णासाठी होते. मला बघून यामिनी जोरात किंचाळली, अरे पद्या, तू कुठे आहेस? कुठे गडप झाला आहेस? अरे अभ्यास राहू दे, ते बघ तिकडे काय झालं. पूर्णाचं लग्न ठरवलंय घरच्यांनी आणि तिला कोकणात पाठवलं आहे बहिणीकडे. पद्मजच्या पायात त्राण नव्हते. जणू पायाखालची जमीन सरकू लागली होती. आत्मा शरीरापासून दूर होत आहे असं त्याला वाटलं. अनेक रात्री तिच्या वाट पाहण्यात गेल्या, अनेक रात्री तिला आठवण्यात गेल्या. आकाशातल्या चांदण्यांना विचारत होता, एकदा तरी येईल का ती? सखी मंद झाल्या तारका.
सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका, आता तरी येशील का, येशील का, सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका. मधुरात्र मंतर देखणी आली तशी गेली सुनी, मधुरात्र मंतर देखणी आली तशी गेली सुनी. हा प्रहर अंतिम राहिला, हा प्रहर अंतिम राहिला, त्या अर्थ तू देशील का, देशील का? सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका. हृदयात आहे प्रीतन, ओठात आहे गीतही, हृदयात आहे प्रीतन, ओठात आहे गीतही, ते प्रेम गाणे छेडणारा, प्रेम गाणे छेडणारा, सूर तू होशील का, होशील का? सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका. बोलावल्या वाचूनही मृत्यू जरी आला इथे, बोलावल्या वाचूनही मृत्यू जरी आला इथे, थांबेल तोही पळभरी, थांबेल तोही पळभरी, पण सांग तू येशील का, येशील का? सखी मंद झाल्या तारका, आता तरी येशील का, येशील का? सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका.